जय श्री महाकाल. नमस्कार, मी हरिओम.
नमस्कार, मी कृष्णा खान. तर आपण शेडची माहिती देणार आहोत.
स्टार्टिंगला स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत स्वतः खर्च म्हणजे सगळं खिशातून भरावा लागतो. त्यानंतर तुम्ही ही मा माझ्या मागं पाठी बघत असाल, या पाठीतून कसं माहिती आहे की ही जी योजना आहे या योजनेतून पूर्णपणे अनुदानातून सरकार आपल्याला रिटर्न पैसे देतं, हप्ते वाईज देतं. म्हणजे
तर मग हे बघा, आता हे पोल आहे आपला, हे तीनचा पोल आहे आपला आणि आपण हे सर्व इकडे साईडनं सहा पोल लावलेले, तिकडच्या साईडनं सहा पोल लावलेले.
इथं जर आळ्या असल्या, आता माझ्या हातात जर असा पाला असला तर मी असा इझिली आळ्यांना पाला टाकू शकतो, ह्या साईडनं पण आणि पलीकडच्या साईडनं पण. जय श्री महाकाल. नमस्कार, मी हरिओम. पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. मला भरपूर जणांचे मेसेज आले होते की Instagram ला की दादा आम्ही एक reshim udyog स्टार्टअप करतोय, नवीन स्टार्टअप करतोय, आम्हाला पूर्णपणे माहिती दे, त्याचे फुल ब्लॉग असेल, फुल व्हिडिओ असेल ते YouTube ला अपलोड कर. आता मी त्यातला एक जर स्टार्टिंगचा म्हटलं तर एक तुम्ही तुती लागवड कशी करू शकता हे स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत पूर्णपणे सांगून दिलं. लागवड झाल्यानंतर ती किती दिवसात ग्रोथ होते, कसं होतं, जर तुम्ही ते बघितलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नाही तर ह्याच YouTube ला आपल्या चॅनलला एक व्हिडिओ अपलोड येतो, एकदा बघून घ्या. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे की मला त्यानंतर पण भरपूर जण म्हणे की दादा शेडचं कसं असतं, इन्व्हेस्टमेंट किती आहे, सगळा खर्च किती लागतो वगैरे सगळं मला म्हणजे भरपूर मेसेज येत आहे. तर मी आता ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे की बाबा आपल्या reshim udyog शे शेडबद्दल. हे जे आपलं reshim udyog शेड आहे हे आपण तयार केलं होतं, तर मला याच्यावर रिलेटेडच भरपूर जणांनी मेसेज आले होते, दादा तुम्ही ते शेड वगैरे कसं उभा केलं, म्हणजे कसं वगैरे खर्च लागला तुम्हाला ते आम्हाला सांगा. त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवतोय. ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे आपलं जे शेड आहे म्हणजे शेड आम्ही उभा कसं केलं, इन्व्हेस्टमेंट किती लागली, खर्च किती लागला, हे पूर्णपणे ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कसं माहिती आहे का, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. reshim udyog जर स्टार्टअप करायचा म्हटल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुती असते, तुती लागवड, त्यानंतर एक शेड असतं आणि त्यानंतर जे शेडला आत आतमध्ये जे असतं रॅक वगैरे हे पूर्णपणे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी टोटल पूर्णपणे माहिती तुम्हाला देईल. तर मागचे जेवढे व्हिडिओ होते आपण मी सगळे रेशीम उद्योगचे म्हणजे शेडची सगळी माहिती दिली होती. ते व्हिडिओ काही एडिटिंग करताना थोडा प्रॉब्लेम आला होता, ते सगळे व्हिडिओ डिलीट केले. आता परत मी एकदा नवीन म्हणजे नवीन एक व्हिडिओ शूट करतोय आणि परत एकदा एडिट करून सगळं अपलोड करून. आता मी सध्या इकडे मित्राच्या शेतात आलो आहे. हा आमचा कृष्ण आहे आणि याचं शेड आहे. आता याच्या शेतात येऊन आम्ही दोघं टोटल तुम्हाला शेडची इन्फॉर्मेशन दिली, काही मला माहिती आहे काही त्याला माहिती आहे, असं दोन्ही करून आम्ही एक व्हिडिओ बनवतोय फुल, आणि तो फुल व्हिडिओ तुम्ही सगळा बघाच. आता हा कृष्णकांत हा एक माझा मित्र आहे, हा पण एक स्वतः म्हणजे म्हटलं तर जवळपास स्वतःच्या याच्यावर सगळं reshim udyog करतो, रेशीमचं जेवढं असेल तेवढं. आणि या बाईचं पण सेम आपल्यासारखं सगळं, इकडं तुती वगैरे आहे. आता त्यांचं सगळं कोस वगैरे विकलं मार्केटला नाही, त्यामुळे इकडं तुती वगैरे नाही, असं शेड पण त्याचं सगळं आहे. आणि हा पण reshim udyog करतो, याचे पण Instagram ला चांगले व्हिडिओ असते, चांगले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असते. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, हवं तर ते एकदा चेक करून घ्या, त्याला फॉलो करा आणि सपोर्ट पण त्याला असू द्या. आता हा कृष्ण आहे, हा काही माहिती देईल आणि काही माहिती देईल, मी काही माहिती देईल.
नमस्कार, मी कृष्णा खान. तर आपण शेडची माहिती देणार आहोत.
आणि स्टार्टिंगपासून आपण याचा जो खर्च झालेला आहे आपण तो याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून देणार आहे. तर मी आतापर्यंत मला तीन वर्ष झाले लागवड करून आणि हे शेड मी दोन वर्षापूर्वी केलेलं आहे. एक वर्षापूर्वी माझ्याकडे शेड नव्हतं, मी दुसऱ्याच्या शेडमध्ये रेशीम काढलेला आहे. तर याला आतापर्यंत दोन लाख रुपये खर्च माझा होऊन गेला. आणि हे पहिले घरातून गुंतवणूक करावं लागते आणि नंतर महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतून त्याचा तीन लाख चौऱ्याण्णव हजार रुपयाचा याचा आपल्याला लाभ घेतो.
कसं आहे माहिती आहे का, सरळ सरळ जर भाषेत म्हटलं तर जेवढं आपल्याला शेडला इन्व्हेस्टमेंट लागते, आपण जर शेड स्टार्टिंगला उभं करतोय, स्टार्टिंगला स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत स्वतः खर्च म्हणजे सगळं खिशातून भरावा लागतो. त्यानंतर तुम्ही ही मा माझ्या मागं पाठी बघत असाल, या पाठीतून कसं माहिती आहे का, ही जी योजना आहे या योजनेतून पूर्णपणे अनुदानातून सरकार आपल्याला रिटर्न पैसे देतं, हप्तेवाईज देतं, म्हणजे सहा महिन्यानंतर एक वर्षानंतर असं पूर्णपणे सरकार आपलं पैसे वापस देतात. त्यानंतरची प्रोसेस कशी असते माहिती आहे का, आपण शेडला जर समजा ऑनलाईनला जर अप्लाय केलं सरकारला, म्हणजे त्या योजनेतून जर अप्लाय केलं तर त्यामधून सगळा खर्च आपण केला, सरकार आपल्याला पैसे देतं. पण सगळ्यात महत्त्वाचं असतं की बाबा आपण शेड कसं उभं करणार आणि किती बाय किती रुंदी असते, तिची लेंथ किती असते, वेथ किती असते, हे पूर्णपणे. आता स्टार्टिंगला जर म्हणायचं reshim udyog स्टार्टअप करायला जर म्हटलं आपण एक एकर तुती लावतोय, दोन एकर लावतोय, दीड एकर लावतोय, तीन एकर लावतोय, तर त्याच्यावर काही डिपेंड नसतं. आपण फ्युचरमध्ये जर वाढायचा जर प्लॅन असला तर आपण समजा एक बावीस बाय साठचं करू शकतो. म्हणजे बावीस बाय साठ जर म्हटलं ना तर अशी जी समोरचा जो फ्रंट आहे असा बावीस फूट आहे आणि इकडचा जो पूर्ण असा रुंदीचा आहे ना हा साठ फूट आहे. म्हणजे याच्यात कसं होतं माहिती आहे का, याच्यात असं बावीस बाय साठ जर केलं, मोठं जर केलं तर इन फ्युचरमध्ये समजा चार एकर पाच एकर जरी तुती लावली तर त्यानंतर ती बॅच कम्फर्टेबली आतमध्ये बसू शकते. आता मी तुम्हाला आतमधलं पण दाखवून, त्याच्यात काही विषय नाही.
तर मग हे बघा, आता हे पोल आहे आपला, हे तीनचा पोल आहे आपला आणि आपण हे सर्व इकडच्या साईडनं सहा पोल लावलेले, तिकडच्या साईडनं सहा पोल लावलेले आणि हे सहा पोल लावल्याच्या नंतर याची लांबी होणार आपली साठ फूट आणि ही अशी चोवीस फूट, चोवीस फूट त्याच्यानंतर झाल्याच्या नंतर हे आपण ही नेट लावलेली, हे बघा ही ने हिरवी नेट लावलेली, त्याच्यानंतर हे थैले लावलेले आणि थैले तुम्ही कशासाठी लावलेले मागून घ्या. हे जे पाणी येतं जे नळीचं आपल्याला, हे नळीला याचं पूर्ण भिजवतं आणि आळ्याला याचं एसीसारखं वातावरण हे राहतं, म्हणजे उन्हाळ्यामध्ये तुम्ही याचं मेंटेन वातावरण करू शकता.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, सरळ जरी म्हटलं तर एक शेड मोठं उभं करायचं म्हटल्यानंतर असे पोल लागतात. आता ह्या पोलचा विषय कसा माहिती आहे का, हे पोल इकडनं असे सहा आहे आणि पलीकडनं सेम टू सेम इकडनं सहा आहे, इकडनं सहा आणि तिकडनं सहा. हे पोल उभा केल्यानंतर समोरचा आपण म्हणजे समोर वरती असं समजा पत्र असं कशाचे पत्र, सिमेंटाचे आपण जे घरावर टाकतो ते लोखंडी पत्रे, हे पत्राचं तर मी सांगेलच, पण इकडनं सहा आणि तिकडनं सहा उभा केल्यानंतर आपण हे शेडचं एक उभा करू शकतो. मदत त्याला असं नाही, आता समजा इथं मदत वगैरे काही लागत नाही. आपण आता कोणाकोणाला वाटत असेल की बाबा हे मदत कसं राहील, मदत याचं काही नसतं, फक्त एक नेट असती आणि आतून एक नेट असते. या दोन नेटवर हे पूर्णपणे शेड कव्हर होतं. बाकी पूर्णपणे जे शेड उभा करायचं म्हटलं तर या सगळ्या कॉलमवरच असतं, इकडनं सहा आणि तिकडनं सहा. यात जर म्हटलं ना, आता आपण मी तुम्हाला सांगितलं इकडनं पोल इकडनं पोल, आता तुम्ही एक दरवाजा जरी म्हटलं तर एक मदत पण घेऊ शकता आणि एक साईडनं पण घेऊ शकता. म्हणजे ते आपल्यावर राहिलं तर बघ की बाबा आपण दरवाजा कुठं लावू शकतो. जर तुम्ही ह्याकडे घेतला असा एवढा तर एवढा पण चालतो, मदत पण चालतो आणि त्या साईडनं एवढा पण चालतो, त्याच्यात काही विषय नसतो. पण ते आपल्यावर राहते की बाबा आपण एक दरवाजा कुठं लावणार म्हणून शेडला.
आता चला तुम्हाला ते आतमधलं सांगतो की बाबा आतमधून आपण कसं करणार त्याला. मी बाहेरचं सांगितलं, सहा पोलचं दरवाजाचं पूर्णपणे आम्ही तुम्हाला सांगितलं. आता त्यानंतर याचा शेडचा विषय कसा असतो माहिती आहे का, बाहेरून मी तुम्हाला सांगितलं एक ग्रीन कलरची हिरव्या हिरव्या कलरची एक नेट आहे आणि आतून एक आपण व्हाईट कलरची अशी नेट लावलेली आहे. म्हणजे याच्यातून प्रोटेक्टिव्ह जर म्हटलं तर फक्त दोन जाळ्या आहेत, बाहेरची एक आणि आतली एक, बाकी त्याला असं काही मदत काही नाही. आता तुम्हाला वाटत असेल की बाबा याच्यात मदत भिंती आहे का वगैरे, तसं काही नाही, कारण की ह्या नेटना पण एक आणखी एक बेनिफिट होतो. कारण की आपण हे जे बाहेरचे पोते लावले, जसं तुम्हाला कृष्णाने सांगितलं की बाबा वरतून पाणी पडतं, त्यानंतर ते पाणी पडल्यानंतर पोते वल्ले होते, हवा जी येणारी असती ती पूर्णपणे एसी सारखी आहे, तिने सगळं टेम्परेचर मेंटेन राहतं शेडसाठी. आता सगळ्यात महत्त्वाचं जर म्हटलं तर शेडमध्ये टेम्परेचर मेंटेन करणं हे पण खूप महत्त्वाचं असतं. त्यानंतर सगळं टेम्परेचर मेंटेन राहिल्यानंतर तेव्हाच तुम्ही एक रेशीम उद्योगच्या ज्या आळ्या असतात त्या जिवंत ठेवू शकता. जिवंत ठेवल्यानंतर त्या पाला खात्या, त्या कोस तयार करते, हे तर मी तुम्हाला समोर सांगलच. पण आतून जर म्हटलं तर फक्त ही एक नेट आहे. आता चारी साईडनं दाखव एकदा नेट कशी, तर म्हणजे हे असं जर म्हटलं तर फक्त चारी साईडनं अशी नेट आहे आणि त्याहूनच सगळे प्रोटेक्टिव्ह आहे. आणि प्रोटेक्टिव्ह जर म्हटलं तर आतमध्ये आता आणखी एक पॉईंट म्हटलं तर आता हे आपण हे रॅक केलेले आहे, हे रॅक पूर्णपणे लोखंडी आहे. हे रॅकचं आता कृष्ण सांगाल कसं आहे.
हे बघा तुम्ही आता हे चाळीस फुटाचं आपलं रॅक आहे आणि पाच फुट असं रुंदीला आहे. तर हे असे चाळीस चाळीस फुटाचे आपले चार रॅक आहे आणि याला आपण छड्या वापरलेल्या आहे वीस वीस फुटाचे एकशे दहा छड्या वापरलेल्या आहेत. एकशे दहा छड्या वापरून आपण त्याला नंतर या अशी रॅकची पद्धत केली. आणि आपलं शेड आहे समजा साठ फूट शेड आहे तर आपण त्याच्यामध्ये चाळीस फुटाचेच रॅक बनवलेले आहे आणि आपलं दहा फुटाची जागा वेस्ट राहिली आहे आणि दहा फूट जागा आपल्याला पाला वगैरे टाकण्यासाठी ती आपल्याला मध्ये पाहिजे. आणि अजून दहा फूट बनवण्यासाठी मला जरूरत आहे, पण सध्या माझा पाला कमी असल्यामुळे मी ते बनवत नाही.
आता महत्वाचं जर म्हणलं तर कृष्णाने तुम्हाला हे पूर्णपणे आतमध्ये रॅकचं पूर्णपणे माहिती सांगितली. म्हणजे याच्यात कसं असतं माहिती आहे का, चाळीस फूट असा असतो आणि पाच फूट असा असतो. म्हणजे असं केलं ना कसं, इकडे दाखव एकदा, असं दाखव. आता हा पाच फूट झाला आणि इकडे दाखव एकदा, असे चाळीस फूट झाला. म्हणजे आपला रॅक जर म्हटलं तर हे बघा एक दोन तीन चार पाच, याला पूर्णपणे पाच फ्लोर आहे. तर असे एका चाळीस फूट चाळीस बाय पाचचा आपले जवळपास पाच रॅक आहे. तर आपण असे जे आहे ना चाळीस बाय पाचचे आपण असे जवळपास शेडमध्ये चार ठेवलेले आहेत. हे दोन खेटून खेटून आणि इकडचे दोन खेटून खेटून. म्हणजे याला कसं माहिती आहे का, तिकडनं पलीकडनं ती तिकडची एरिया दाखव एकदा. आता त्या जे एरिया बघताय ना तुम्ही तिकडनं आणि हा जो मधातला एरिया आहे ना, हा मधातला एरिया हा असतो आळ्याला पाला टाकायला. म्हणजे जर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, आता इथं जर आळ्या असल्या, आता माझ्या हातात जर असा पाला असला तर मी असा इझिली आळ्यांना पाला टाकू शकतो ह्या साईडनं पण आणि पलीकडच्या साईडनं पण. त्यामुळे आपण म्हणजे एवढी जागा ह्या जे रॅक आहे याच्या साईड साईडनं अशी ठेवलेली आहे. आता महत्वाचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता याच्यावर आपण आपल्या हाताने ऍडजस्ट करू शकतो. म्हणजे आपण आपल्याला रॅक किती ठेवायची, वरती हात पुरत नाहीये तर आपण समजा शिडीना पण हे करू शकतो किंवा स्टूलना पण वरती पाला टाकू शकतो.
आता आपण एंगलची माहिती सांगितली तुम्हाला, रॅकची पण सांगितली, नेटची पण सांगितली. आता वरच्या फ्लेवरला जे पत्र आहे आपले ते तुम्ही लोखंडाने वापरू शकत त्याला, कारण सिमेंटच वापरावं लागते, कारण ते उन्हाळ्यामध्ये आपलं मे वातावरण मेंटेन ठेवतात. कारण त्याच्यावर स्प्रिंकलर वगैरे तुम्ही सगळं लावू शकता आणि ते पत्र आहे ना उन्हामध्ये तापत नाही, थंड राहतात.
हे जे पत्र आहे ना हे सगळे सिमेंट आहे, कारण की आपण जे घरावर टाकतो हे जर पत्र घरावर जर टाकले ना त्याचा विषय काय होतो माहिती आहे का, आपण घरावर टाकलं तर ते तापते जास्त आणि ते तापल्यामुळे काय होतं टेम्परेचर मेंटेन राहत नाही शेडमध्ये. आपण जर समजा सिमेंटाचं जर टाकले, सिमेंटाचं टाकल्यानंतर समजा इन फ्युचरमध्ये समजा खूप ऊन जर असलं तर आपण त्याच्यावर स्प्रिंकलर ठेवून, मी स्प्रिंकलरचे व्हिडिओ Instagram ला टाकलेले आहे. स्प्रिंकलरचे आपण त्यांना जर स्प्रिंकलरद्वारे जर आपण त्या शेड पत्रावर जर पाणी टाकलं तर ते थंड पडते आणि थंड पडल्यानंतर वरतून जी येणारी हवा आहे ती पण थंडी असते. आता टोटल तुम्हाला पूर्णपणे इन्फॉर्मेशन भेटली, म्हणजे टोटल नाही म्हणता येणार. आता एक महत्त्वाचं जर म्हटलं तर हा व्हिडिओ खूप लांब होतोय, कारण की एवढं लांब म्हटलं तर जवळपास ते सगळी माहिती परवडत नाही. आम्ही जेवढी तुम्हाला माहिती सांगितली तेवढी एक पार्ट वनमध्ये झाला. पार्ट सेकंड जो असेल तो एक दोन तीन दिवसानंतर सगळं अपलोड करू, त्यामध्ये पूर्णपणे जे बेसिक राहील गोष्टी की बाबा आता हे जे तुम्ही रॅक बघताय, रॅक कशी इनलेले आहे. आता हा जो पार्ट वन आहे, पार्ट टू पार्ट टूमध्ये आम्ही तुम्हाला टोटल पूर्णपणे सांगणार. आता हे जे बघताय धागे वगैरे जे बघताय ना, हे धागे वगैरे प्रत्येक रॅकला कसे विणले वगैरे सगळं मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल. आणि हे जे चंद्रिकाचा विषय, हे चंद्रिका पण काय नेमकं हे पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजाल. हे पूर्णपणे पार्ट टूमध्ये सांगाल. पार्ट टू पण व्हिडिओ लवकरच येईल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा. ज्या
आणि आयडीला सबस्क्रायबर करा आणि माझी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्याला पण फॉलो करा.
हा याची पण मी डिस्क्रिप्शनमध्ये Instagram ची लिंक देतो, ती पण बघा एकदा चेक करा, फॉलो करा त्याला पण, कारण की त्याचे पण एकदम भारी भारी व्हिडिओ असते. पूर्ण reshim udyog मी जसे अपलोड करतो त्याच्या भारी क्वालिटीनं तो पण अपलोड करतो, त्याला पण एकदा जाऊन प्रोफाईल बघा, फॉलो करा आणि त्याचे पण व्हिडिओ रेग्युलर बघा. तर भेटूया पुन्हा एक नवीन पार्ट टूमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.